काय मित्र, मी तुमचा मराठी मुलगा सतीश रायडर. मित्र, मी आता आलो आहे माझ्या गावी आणि माझं गाव कुठे आहे ते तुम्हाला मी म्हणजे कर्जत स्टेशनवरच उतरलो आपण. तर कर्जत स्टेशनपासून बारा ते तेरा किलोमीटर असं आतमध्ये आहे आणि माझ्या गावाचं नाव आहे कर्जत. आणि माझ्या गावाच्या म्हणजे बाहेर आलेलो आहे. बाहेर म्हणजे गावाच्या वरती आपण बोलतो ना, जशी विहीर वगैरे असते तिथं आलेलो आहे. आणि तुम्हाला गावाच्या बाहेर विहिरीजवळ आलो आहे आणि ते मला मी थोडं माझं व्यवस्थ दाखवतो कसं आहे ते गावचं, ते तुम्हाला मी आता दाखवतो. बघा तुम्ही थोडं. हा माझा मित्र आहे, एकदम खास फ्रेंड. आणि तुम्हाला व्ह्यूज दाखवतो माझं कसं आहे गावचं, किती सुंदर आहे बघा असं. ही बॅक साईड आमच्या गावाची बॅक साईड आहे, किती सुंदर वाटते बघा मित्र. बघा आता इकडं जागा गेलेली आहे आणि मस्त छान असं फार्म हाऊस चालू आहे बघा बघा मित्र, किती सुंदर असं मस्त डोंगर वगैरे किती छान वाटतं बघा मित्र. आणि गावी आल्यावर मित्र जी मजा असते, गावची मजा ती खूप वेगळीच असते मित्र. सुंदर असं बघा गाव किती मस्त आहे, तुम्हाला दाखवतो. आणि बघा हे समोर जे दिसतंय ना, इथून आपली एक्सप्रेस जाते म्हणजे कर्जतवरून. मित्र इथं तुम्हाला मी एक्सप्रेस दाखवली होती, म्हणजे ह्या समोरच आपल्याला बघा इथून एक्सप्रेस जाते, ते तुम्हाला दाखवलं होतं मी. थोडा कॉल आला त्यामुळं व्हिडिओ कट झाला माझा. बघा किती सुंदर असं डोंगर वगैरे आहे आमच्या साईडला बघा, मस्त. हा आमचा गाव आहे, हा गावाच्या बाहेरून दिसतोय बघा, म्हणजे विहिरीवर आलेलं आहे. सुंदर असे हे कोंढाणा गाव आहे, जे आपण बोलतो ना कोंढाणा लेणी, कोंढाणा लेणी ते गाव आहे. आणि त्यांच्या तिकडूनच असं आपल्याला कोंढाणा लेणीमध्ये जाताना येतं, म्हणजे आमच्या गावातून पण जाताना येतं, पण आमच्याकडे भागातून कसं थोडा डोंगर भाग असल्यामुळे पब्लिक कसं जास्त येत नाही. हे बघा तुम्हाला दाखवतो, म्हणजे असं हा रस्ताच गेला आहे कोंढाणा लेणीला, पण कसं हा आणि झाडी एरिया आणि थोडा डोंगर भाग असल्यामुळे इथून जास्त पब्लिक येत नाही आहे, जास्त पब्लिक ह्या गावातून जाते. कारण ह्या गावात कसं थोडे सपाट जागा आणि चढण वगैरे थोडं कमी असल्यामुळे तिथं पब्लिक एवढी काय जास्त जाते आणि आमच्याकडनं काय कमी येते. आणि हे बघा तुम्हाला दाखवतो, आमच्या इथून पण जाताना येतं कोंढाणा लेणीला. आणि हा समोर दिसतोय ना हा राजमाची किल्ला, इथे पण पब्लिक जाते, आमच्याकडून पण जाते, कोंढाणा लेणीच्या तिकडून पण जाते आणि लोणावळ्यावरून पण जातात. पण लोणावळ्यावरून कसं थोडं जास्त लांब वगैरे असतं ते. बघा किती सुंदर असं व्यवस्थ वाटतं आमचा, किती झाडी वगैरे किती सुंदर वाटतं बघा, हिरवीगार मस्तपैकी. मी तुम्हाला आमच्या गावची विहीर दाखवतो. ठीक आहे, बघा किती मस्त विहीर सुंदर आहे. आणि तिकडे पण आहे विहीर, पण ती तुम्हाला काय मला दाखवता येणार नाही. तुम्हाला दाखवतो मी असं कुठं चढून तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. बघा हे फॉरेस्टवाल्यांचं काय बोलतो त्याला, फॉरेस्टवाल्यांचं याला काय बोलतात, हां फॉरेस्टवाल्यांचं टावर आहे हा. हे बघा इथून आम्ही असं चढून वगैरे तुम्हाला आमचा असा व्ह्यूज दाखवायला आलेलो आहे.
सुंदर असं आहे. बरोबर ना, मला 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 किती सुंदर असा आमचा गावचा व्यवस्थ तुम्हाला मित्र मी दाखवला. आणि आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. Bye bye.